राम मंदिराचे पंतप्रधानांकडून लोकार्पण झाल्यानंतर संपूर्ण देशभरात रामलल्लाचे दर्शन घेण्यासाठी रामभक्तांनी आस लावून धरली होती. अशा भक्तांना रामलल्लाचे मनोभावे दर्शन घेण्याची संधी आमदार विजयकुमार देशमुख यांनी उपलब्ध करून दिली. इतकेच नव्हे तर आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून आस्था एक्सप्रेस विशेष गाडीने 400 रामभक्तांना अयोध्येत रामलल्लाचे दर्शन घेण्यासाठी पाठवून दिले. 17 फेब्रुवारीला गेल्या रामभक्तांनी अयोध्येत रामलल्लाचे दर्शन घेतले, गंगा घाटावर आरती केली. इतकेच नव्हे तर देशात नव्याने उभारण्यात आलेल्या राम मंदिर पाहण्याची संधी मिळाली. हे फक्त आमदार देशमुख यांच्यामुळेच उपलब्ध झाल्याचे समाधान रामभक्तांनी व्यक्त केले. आपल्या 4 दिवसांच्या यात्रेनंतर रामभक्तांचे बुधवारी पहाटे 4 वाजता सोलापूरच्या रेल्वे स्थानकावर आगमन होताच आमदार विजयकुमार देशमुख, शिवानंद पाटील आदी वरिष्ठ नेत्यांनी फुलांची उधळण करत रामभक्तांचे स्वागत केले.
बोलो श्री रामचंद्र भगवान की.